जपानमधील सुप्रसिद्ध रहस्यकथा लेखक कायगो हिगाशिनो यांना त्यांच्या दोन हजार पाच सालच्या the devotion of suspect X नावाच्या कादंबरीने अनेक सन्मान मिळवून दिले आहेत. त्यांच्या याच कथेवर आधारित व सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुजॉय घोष दिग्दर्शित जाने जान नावाचा मर्डर मिस्ट्री जॉनरचा सिनेमा नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाला आहे. विद्या बालन अभिनीत कहाणी हा दिग्दर्शक कहाणीचा दिग्दर्शक म्हणून आजही सुजॉय घोषच्या सिनेमांच्या लिस्टमधील सर्वात जास्त पॉप्युलर प्रोडक्ट आहे. पण पटकथाकार म्हणून मर्डर मिस्ट्री जॉनरचे अभिषेक बच्चनचा बॉब बिस्वास आणि अमिताभ तापसी पन्नूचा बदला हे सिनेमे सुजॉयमधील एक प्रतिभाशाली पटकथाकार म्हणून सुद्धा पावती देणारे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी तुमच्याशी बोलणार आहे नुकताच नेटफ्लिक्सवर प्रदर्शित जाने जान या सिनेमाविषयी. करीना कपूर खान हिचा ओ टी टी डेब्यू म्हणून ज्याकडे पाहिले जाते असा जाने जान ही एका खुनाची रहस्यकथा असल्याने कथेविषयी इथे सविस्ताराने बोलणे योग्य होणार नाही. थोडक्यात कथानकाविषयी मी तुम्हाला इथे आयडिया देईन. तारा डिसूजा या आपल्या पंधरा वर्षीय मुलीसोबत पश्चिम बंगालमधील कलिम्पोंग येथे राहणारी माया डिसूजा, जी भूमिका अर्थातच करीना कपूर खान हिने केली आहे, तर माया डिसूजा ही एक छोटेसे रेस्टॉरंट चालवत असते कलिम्पोंग येथे, वेस्ट बंगाल. मायाचा शेजारी व शहरातील एका शाळेतील गणिताचा हाडाचा शिक्षक असा अतिहुशार नरेन, जी भूमिका जयदीप अहलावत हिने केली आहे, तर या नरेनचे मायावर असे अव्यक्त प्रेम असते. मायाला याची जाणीवसुद्धा असते. आता चौदा वर्षानंतर एके दिवशी अचानक या मायाचा पती, ज्याचं नाव आहे अजित म्हात्रे, जी भूमिका सौरभ सचदेवा यांनी केली, तर हा अजित म्हात्रे मायाला कलिम्पोंग येथे येऊन गाठतो. दोघांमध्ये वाद होतात. दुसरीकडे मुंबई पोलिसात कामाला असलेला इन्स्पेक्टर करण आनंद, जी भूमिका केली आहे विजय वर्मा, हा अजित म्हात्रेच्या शोधात कलिम्पोंग येथे पोहोचतो. पण एके दिवशी कलिम्पोंग पोलिसांना एक जळून खाक झालेली डेड बॉडी सापडते, जी नंतर लक्षात येते की जी अजितची आहे. मग या अजितचा खून कोणी केला, का केला आणि कसा केला याचा शोध नंतर करण लावतो, ज्यात अनेक धक्कादायक घटना समोर येतात. मित्रांनो, जाने जान हा चित्रपट पाहताना आपण काही जगावेगळे बघत नाही आहोत याची जाणीव आपल्याला सुरुवातीपासून होत असते. पण तरीही रुटीन वाटणारी कथा तुम्हाला बऱ्यापैकी गुंतवून ठेवते. याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण आहे याची पटकथा, स्क्रीन प्ले, स्क्रिप्ट आणि दुसरं प्रमुख कारण आहे कलाकारांचा प्रमुख कलाकारांचा अभिनय. सुजॉयचा या जॉनरवर असलेला हातखंडा जाने जान बघताना पदोपदी आपल्याला जाणवतो. एकतर दोन तासांची शॉर्ट अँड क्रिस्पी पटकथा आहे, जिचे लिखाण आणि सादरीकरण एकदम हटके आहे. त्यामुळे रुटीन अशी मर्डर मिस्ट्री असूनही तुम्हाला सुजॉय बऱ्यापैकी गुंतवून ठेवतो. पटकथा, स्क्रिप्ट जितकी वेगवान आहे तितकीच त्याचं सादरीकरण सुद्धा हटके आहे. म्हणजे अजितचा खून कोणी व का केला हे प्रेक्षकांना सुरुवातीपासून माहीत असूनही पुढे काय आणि कसे होणार याची उत्कंठा शेवटपर्यंत टिकून राहते. कथेच्या प्रवाहात येणारे ट्विस्ट कथेचे गूढ अजून टिकवून ठेवतात आणि शेवटी क्लायमॅक्सला दिलेला एक धक्कासुद्धा छान आहे. पटकथेनंतर तुम्हाला बांधून ठेवतो तो जयदीप अहलावत आणि करीना कपूर या दोघांचा अप्रतिम अभिनय. खास करून जयदीपचा, त्याचा जो गेटअप केला आहे आणि त्याचा अभिनय, हे दोघे एकमेकांना खूप कॉम्प्लिमेंट करतात. जयदीपच्या करिअरमधील हा performance one of the best ठरावा इतका छान आहे. एक हुशार, शांत, अबोल, संयमित असा मॅथ्स टीचर वेळ आल्यावर एकदम खतरनाक असे रूप कसे धारण करतो हे एकदम टोकाचे ट्रान्सफॉर्मेशन जयदीपने मोठ्या सहजतेने आणि आत्मविश्वासाने साकारलं आहे. करीनाने रंगवलेली माया उर्फ सोनिया डिसूजा ही सुद्धा छान जमली आहे. एक उत्कृष्ट अभिनेत्री असलेल्या करीनाच्या वाट्याला इतकी इंटेन्स भूमिका मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आपल्याला बघायला मिळाली आहे. सिनेमातील तिच्या पात्राचे जे वय आहे, म्हणजे एका चौदा पंधरा वर्षाची मुलगी आणि व तिचे सध्याचे खरे वय हे बऱ्यापैकी मॅच होते. त्यामुळे करीना या भूमिकेत चपखल फिट बसते. इन्स्पेक्टर करण आनंदच्या भूमिकेत विजय आनंद या अभिनेत्याने छान रंग भरलेत. एकीकडे अजितच्या खुनाच्या शोधात असलेला करण दुसरीकडे मायाच्या आकर्षणात कसा ओढला जातो हे बघताना रंजक वाटते. अजित म्हात्रेच्या भूमिकेत सौरभ सचदेवा या अभिनेत्यानेही छान काम केलंय. सुजॉयने कथेची कलिपोंग हे जे शहर दाखवले, हिल स्टेशन जे दाखवले, या हिल स्टेशनवरली एकंदरीत वातावरण निर्मिती सुंदर केली आहे. शहरातले लाईट इफेक्ट्स असो किंवा त्यातल्या रेस्टॉरंटमधल्या स्पेशल डिशेस असो, तर अशा या छोट्याशा शहरातील सुंदर निसर्ग असो, हे दाखवताना या सर्वांचा सिनेमाच्या डार्क जॉनरशी केलेला कनेक्ट, त्याचा केलेला वापर, त्यासाठी अविक मुखोपाध्याय यांची सिनेमॅटो सिनेमॅटोग्राफी ही सुद्धा आकर्षक झाली आहे. आणि बॅकग्राऊंड म्युझिक जे मला थोडंसं ॲव्हरेज वाटलं ते ठीक आहे, पण यापेक्षा जास्त इम्पॅक्टफुल होऊ शकले असते. अशा जॉनरच्या सिनेमासाठी ते खूप महत्त्वपूर्ण असते. कथेत गीत संगीताला फारसा वाव अजिबात नाही आहे. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या आ जाने जा या हेलनवर चित्रित सुप्रसिद्ध सत्तरच्या दशकातील इंतकाम सिनेमातलं गाणं या ठिकाणी वापर केले गेलेला आहे पटकथेत ज्याचा, आणि करीनाच्या पात्राला परफेक्ट कनेक्ट होणारं हे गाणं आहे. सुजॉयने अगदी योग्य ठिकाणी हे शीर्षक गीत वापरलं आहे. तर असं आहे मित्रांनो एकंदरीत जाने जान. स्टार रेटिंगच्या भाषेत सांगायची झाल्यास पाचपैकी मी या सिनेमाला तीन स्टार नक्की देईन. एक स्टार असेल वेगवान आणि हटके अशा पटकथेसाठी, दुसरा जयदीपच्या अभिनयासाठी, एक स्टार कंप्लीट जयदीपच्या अभिनयासाठी आणि तिसरा सुजॉयच्या डायरेक्शनसाठी. रुटीन अशी मर्डर मिस्ट्री आहे, पण तुम्ही एक वेळा बघून निराश नक्कीच होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा जाने जान सिनेमाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.